सर्वांना रामकृष्ण हरी, जय श्रीराम. आपल्या सनातन धर्मामधली भगवान परमात्माची मंगलवाणी श्रीमद भगवद्गीता, या भगवद्गीतेमधला सातव्या अध्यायातला हा दहावा श्लोक आहे. मी एकदा श्लोक वाचतो. बीजं मां सर्वभूतानां विद्धि पार्थ सनातनम बुद्धिर्बुद्धिमतामस्मि तेजस तेजस्विना महम. हे अर्जुना, तू संपूर्ण भूतांचे सनातन कारण मला समज. मी बुद्धिवानांची बुद्धी आणि तेजस्व्याचं तेज आहे. भगवान परमात्मा म्हणतात, बुद्धिवानांची मी बुद्धी आहे आणि तेजस्व्यांचं मी तेज आहे. आणि सनातनाचा अर्थ काय आहे? सनातन म्हणजे ज्याचा कधी जन्मच झालेला नाहीये, कारण सनातन हे चैतन्य ब्रह्म आहे. सनातन म्हणजे कोण? हा निसर्ग आहे. निसर्गापासूनच आपली उत्पत्ती आहे आणि निसर्ग आहे म्हणूनच आपण सगळं कार्य आपलं चालतंय. त्या निसर्गाला व्यापून किंवा निसर्ग ज्याच्या आदेशानं, हे पंचमहाभूते ज्याच्या आदेशानं काम करतात ते चैतन्य ब्रह्म म्हणजे सनातन. भगवान परमात्मा अर्जुनाला म्हणतात, अर्जुना, जी पण गोष्ट घडते ना त्या गोष्टीला कारणच मी आहे. या सृष्टीच्या सर्व व्यवहारांना मी कारण आहे. जर भगवान परमात्मा या सृष्टीचं मूळ कारण आहे, सनातन ब्रह्म आहेत, हे भगवान परमात्मा स्व इच्छेनं अर्जुनासमोर ते प्रगट करतात. तर मला आपल्या सर्वांना सांगायचंय की जात ही कुठून आली? जातीला फॉलो करणारे लोक किती अज्ञानी म्हणावे. जे लोक जातीला फॉलो करतात, जात मानतात आणि जाती जातीमध्ये द्वेष निर्माण करतात, असं समजायचं की ते लोकांना माणूसच नाहीत. त्या लोकांना माणुसकी नावाची गोष्टच नाहीये. माणुसकी नावाचा कोणताही चांगला गुण त्या लोकांमध्ये नाही, जे लोक जातीला मानतात. आणि जे लोक चैतन्य ब्रह्म, सनातन ब्रह्म, निसर्गाला मानतात, निसर्गाच्या सर्व आयोजन नियोजन ते जाणतात आणि ते लोक जगतात ना, हो, ते माणसं आहेत. आणि माणसानं माणसासारखं वागलं तरच मला असं वाटतं की हे मनुष्य जन्माचं पूर्ण कर्म होऊ शकतो किंवा आपण आनंदीमय जगू शकतात. म्हणून मला आपल्या सर्व धर्मधन भाग्यवंतांना सांगायचंय की तुम्ही आध्यात्मिक आहात तर जातीला आपण तिथल्या तिथं बाजूला केलं पाहिजे आणि माणूस की माणूस पण आपण आपलं धारण करून सुंदर जीवन जगलं पाहिजे. या सृष्टीमध्ये सर्वस्व ईश्वराचं आहे. या सृष्टीमध्ये जेवढे जीव आहेत तेवढे भगवंताचे बाळ आहेत. आपण सर्व ईश्वराचे बाळ आहात. सर्वांना रामकृष्ण हरी, जय श्रीराम.